आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण नववं, प्रेमगंगेचा प्रवास, याचा भाग चोवीसावा. स्वामींचे निर्याण आणि विकल्पाची वावटळ. कोणतीही महत्त्वपूर्ण घटना झाली की त्यावर अनुकूल प्रतिकूल प्रतिक्रिया घडावयाचीच. हा मानवी स्वभावच आहे, तो निसर्ग नियमच आहे. प्रत्येक गोष्टीला एक विरोधाची बाजू असतेच, पण असं असलं म्हणून बिघडतं कुठं? विरोधाला सत्याचा आधार नसेल तर ती नुसती वावटळ. तिचं आयुष्य अत्यल्प असतं. फायदा मात्र असा की खरं सत्य अग्निदिव्य केल्याप्रमाणे अनुकूल आणि तटस्थ जनतेमध्ये सुवर्णाप्रमाणे चमकून दिसतं. काही तार्किकांची जात एकदम निराळीच असते. ते विरोध दर्शवून न थांबता विरोधाच्या आवेशात अशांत होतात. अधर्म, अकर्म, रीतिबाह्य असं त्यांचं वर्णन करून प्रत्यक्ष विरोधाची कृतीची भाषा करू लागतात. स्वामींच्या निर्याणानंतर हे घडलंय. कित्येकांना ते ज्ञात नसेल. तुकाराम महाराज तार्किकांचा टाका संग पांडुरंग स्मराहो असं बजावतात ते यासाठीच. पंत बाळेकुंद्री ह्यांनी तार्किकांना याप्रमाणे इशारा दिला, तर्कात गर्क होऊन नरकात पडू नका, सरकून फरका. सर्वसामान्य मनुष्य निष्ठेच्या बळावर विकल्पाच्या वावटळीत वाहत जात नाही, पण धर्माचं किंवा घडलेल्या व्यवहाराचं पूर्ण ज्ञान नसताना विद्वत्तेच्या वृथा अभिमानानं आणि कुतर्कयुक्त तर्कानं जे इरेला पेटले त्यांचं काय? त्यांची आग विकल्पाच्या वावटळीनं भडकत जाते आणि समाजामध्ये अशांना इंधन म्हणून उपयोगी पडणाऱ्या व्यक्ती या कुतर्काला बळी पडतात. असे अनुयायी हाताला हात लावू लागले की विरोधकांना जोर चढतो. स्वामींच्या बाबतीत आदराची सुप्त असलेली भावना निर्याण प्रसंगाने जागृत झाली. त्यावर अनेक शंका घेतल्या जाऊ लागल्या. स्वामी हे काय संन्यासी होते की त्यांची सदेह समाधी बांधावी? त्यांच्या देहाचं दहन करणं हेच हिंदू धर्मशास्त्रदृष्ट्या विहित आहे. स्वामींनी सांगितलं आणि भक्तगणांनी केलं, सगळेच शहाणे. शास्त्रदृष्ट्या चुकीची अशी ही नवी प्रथा पडू पाहत आहे इत्यादी मतप्रदर्शन करणाऱ्या समान विचारांच्या व्यक्ती एकत्रितपणे विचार करू लागल्या.
आणि त्यांच्या धर्मनिष्ठेच्या एकाकी बळावर धर्ममार्तंड खवळले. यावर धर्मशास्त्रदृष्ट्या विचार करणारे काही खरे विद्वान होते, ते गप्प बसले, परंतु जाणून बुजून. कारण अविवेकाची ही वावटळ म्हणजे उत्पद्यन्ते विलीयन्ते दरिद्राणाम मनोरथाः अशापैकीच आहे हे ते जाणून होते. मी मुद्दाम इथं कोणाचाही व्यक्तिनिर्देश करीत नाही. मनच्या मनची खूण ज्याचा तो जाणेल. विरोधकांच्या विचारांचा पल्ला एवढ्या अमर्यादेपर्यंत गेला की आम्ही स्वामींचा देह समाधीतून बाहेर काढून धर्मशास्त्रानुसार त्याचं दहन करू. केवढे हे गहन विचार! पण कृती करायला लागणारी धृती त्यांच्याजवळ नव्हती. हळूहळू वावटळ शांत झाली, परंतु मनातील विचारांची कसमस शांत झाली असं म्हणता येणार नाही. यावर वैचारिक पातळीवर घणाघाती आघात होणंच आवश्यक होतं आणि ते कार्य फारच नाट्यमय रीतीनं पुण्यात घडलं. साधक हो, हे कसं घडलं याचा वृत्तांत आपण उद्याच्या भागात ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.